Don't judge book by the covers. तुम्ही म्हणशाल या ठिकाणी या सेंटेन्सचं काय काम, तर हे सेंटेन्स वापरण्यामागे कारण असं आहे की आपला व्हिडिओ जरी व्हाईट बोर्डवरती असला तरी लेक्चर मात्र हे क्वालिटीच असणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, त्यानंतर केंद्रशासित प्रदेश व आणीबाणी या संदर्भात सविस्तर माहिती मिळाली की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक स्लाइडमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघत आहोत भारतीय राज्यघटना भाग सहा. या अगोदर आपण पाच भाग आपल्या चॅनलवरती टाकले आहेत. जर तुम्ही ते भाग बघितलेले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन भारतीय राज्यघटनेच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीत अभ्यास करू शकतात. तर आता आपण भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक सर्वप्रथम समजून घेऊ. बघा, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक एकूण आपण सात मुद्द्यांमध्ये समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या मुद्द्याला. बघा, भारतातील घटनेच्या भाग पाच मधील कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न मध्ये तरतूद करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, तुम्ही जर आपल्या पाठीमागचे भाग बघितले नसेल तर आता बघा इथं आपण बघतोय भाग पाच, ठीक आहे, राज्यघटनेतील भाग पाच. तर आपण राज्यघटनेच्या भाग एक मध्ये काय बघितलंय, तर राज्यघटनेच्या भाग एक मध्ये संघराज्य व त्यांचे कार्यक्षेत्र, त्यानंतर राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये नागरिकत्व, भाग तीन मध्ये मूलभूत हक्क व भाग चार मध्ये मार्गदर्शक तत्वे व आता आपण भाग पाच मध्ये बघत आहोत भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक. त्यामुळे हे जे भाग आहे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहेत. तर मग भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची तरतूद कोणत्या भागामध्ये आहे, तर भाग पाच मध्ये. या ठिकाणी एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहित झालेलं आहे की भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची तरतूद राज्यघटनेतील कोणत्या भागात आहे, तर भाग पाच मध्ये आहे. व कोणत्या कलमांतर्गत आहे, तर बघा एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न मध्ये भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची तरतूद करण्यात आलेली आहे. आता बघूया पॉईंट क्रमांक दोन. बघा, कॅगची नियुक्ती. बघा, कॅग म्हणजे काय, तर भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना कॅग या नावाने देखील संबोधल्या जात, हे आपल्या लक्षामध्ये ठेवायचे. कॅग म्हणजेच कोण, तर भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक. तर मग आता कॅगची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे व शपथ देखील राष्ट्रपतीच देतात. या ठिकाणी दोन प्रश्नांची उत्तर आहेत बघा आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, की भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची नियुक्ती कोण करतं, तर असा जर प्रश्न आपल्याला आला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे राष्ट्रपती. व कॅग म्हणजेच भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना शपथ कोण देतं, तर या प्रश्नाचं उत्तर देखील राष्ट्रपतीच असणार आहे. आता बघूया पॉइंट क्रमांक तीन.
बघा, कॅगला पदावरून काढायचे असल्यास महाभियोग चालवला जातो. ते महाभियोग म्हणजे नेमकं काय असतं तर समजून घेऊ थोडक्यात. महाभियोग म्हणजे एखादी व्यक्ती उच्च पदावर जर असेल तर त्या व्यक्तीला पदावरून काढण्याची एक कायदेशीर जी प्रक्रिया असते त्याला म्हणायचंय महाभियोग. म्हणजेच भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना जर पदावरून काढायचं असेल तर कायदेशीर पद्धतीने जी पद्धत आपल्याकडे आहे महाभियोग चालवला जातो व त्यांना पदावरून दूर करण्यात येतं. तर हे आपल्या लक्षामध्ये ठेवायचं आहे. भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना दूर करण्यासाठी कोणती प्रक्रिया राबवली जाते किंवा कशा पद्धतीने त्यांना दूर केलं जातं तर महाभियोग पद्धतीने त्यांना पदावरून दूर करता येते. त्यानंतर बघूया पॉईंट क्रमांक चार, कार्यकाळ. बघा, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ किती असतो तर सहा वर्ष किंवा वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. मग आता या ठिकाणी समजून घ्या की एखादा भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक पदावरती नियुक्त झाला, नियुक्त झाल्यानंतर जर सहा वर्ष पूर्ण होण्या अगोदर त्याच्या वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण झाले तर त्यांचा जो काही कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. किंवा मग पदावर नियुक्ती झाली व त्यांचे पासष्ट वर्ष पूर्ण होण्या अगोदर जर त्यांचे सहा वर्ष पूर्ण झाले तर त्यांचा कार्यकाळ त्या ठिकाणी समाप्त होतो. मग आपल्याला ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, जर परीक्षेत आपल्याला प्रश्न आला की भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो तर सहा वर्षाचा असतो किंवा वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंतचा असतो. आता बघूया पॉईंट क्रमांक पाच, केंद्राचा आकस्मिता निधी, राज्याचा आकस्मिता निधी व सार्वजनिक लेखे यांचे लेखापरीक्षण करतो. विद्यार्थी मित्रांनो, पॉईंट क्रमांक पाच आहे, हा जो पॉईंट आहे हा भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचं कार्य दर्शवतो की ते काय कार्य करतात नेमकं. तर आपण त्यांचं कार्य थोडक्यात समजून घेऊ. केंद्राचा आकस्मिता निधी, आता हे आकस्मिता नेमकं काय भानगड आहे आपण या ठिकाणी समजून घेऊ. आकस्मिता म्हणजे काय बघा, केंद्राचा आकस्मिता म्हणजे काय, केंद्रा केंद्रामध्ये जेव्हा आपत्कालीन परिस्थिती तयार होती किंवा केंद्राला तातडीने कुठेतरी जो काय पैसा आहे तो गुंतवणूक करावा लागतो किंवा मग भरपाई द्यावी लागते, अशी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जो काही निधी वापरण्यात येतो त्याला म्हणायचं केंद्राचा आकस्मिता निधी. त्यानंतर राज्याचा आकस्मिता निधी म्हणल्यानंतर तेच राज्यामध्ये जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर राज्य सरकारला तातडीने जो पैसा द्यावा लागतो किंवा खर्च करावा लागतो या सर्वांचा हिशोब करण्याचं जे कार्य आहे ते कुणाचं असतं तर भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचं असतं. अजून त्यांचं कार्य बघूया. व सार्वजनिक लेखे यांचे लेखापरीक्षण करतो. बघा, सार्वजनिक लेखे म्हणजे काय, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने संसदेकडून मंजूर केलेला किंवा मग मिळवलेला निधी योग्य प्रकारे कायद्याच्या चौकटीत राहून त्याचा वापर केला आहे की नाही या सर्वांचा हिशोब करणे किंवा ते तपासणे हे कार्य असतं कुणाचं तर भारताचे नियंत्रक व महालेखा परिषद. आता तुम्हाला कार्य लक्षामध्ये आलेलं आहे. आता बघूया समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक सहा, कॅगला संसदेच्या सार्वजनिक लेखा समितीचा कान डोळा म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी की जो भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक असतात यांना लेखा समितीचे काय म्हणतात, कान व डोळा म्हणतात. आता सार्वजनिक लेखा समिती मी तुम्हाला आता समजावून सांगितले की केंद्र व राज्य सरकारने संसदेकडून मिळवलेला किंवा मंजूर केलेला जो काही निधी असतो तो योग्य पद्धतीने खर्च केला का, कायद्याच्या चौकटीत राहून खर्च केलेला आहे का नाही, हे तपासण्याचं काम जे आहे ते कॅगचं असतं. मग त्यामुळे त्यांना काय म्हणतात तर बघा, सार्वजनिक लेखा समितीचा कान डोळा म्हणतात. तुम्हाला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचंय की कॅगला कोणत्या समितीचा कान डोळा म्हणतात असा प्रश्न जर पेपरला आला तर सार्वजनिक लेखा समिती हे आपल्याला ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचंय. त्यानंतर बघा शेवटचा पॉईंट, पॉईंट क्रमांक सात. बघा, कॅग हा राष्ट्रपतींकडे राजीनामा देतात. बघा, आता या ठिकाणी आपल्याला लक्षामध्ये ठेवायचे की भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती. यांना शपथ कोण देतं? राष्ट्रपती. भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांना जर राजीनामा देण्याचा असला तर कोणाकडे देणार? राष्ट्रपतींकडेच देणार. त्यामुळे हे तीन प्रश्न व त्यांचे उत्तर आपल्याला लक्षामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी कार्यकाळ, तर कार्यकाळ हा सहा वर्ष किंवा मग वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंतचा असतो. या ठिकाणी तुम्हाला भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक सविस्तररित्या आपण समजून सांगितलेले आहे. आता आपण बघणार आहोत भारतातील केंद्रशासित प्रदेश. मग केंद्रशासित प्रदेश म्हणजे नेमकं काय, तर असा प्रदेश ज्या प्रदेशावर केंद्र सरकारचे प्रत्यक्षपणे नियंत्रण असते. साधारणतः आपण बघू शकतो प्रत्येक राज्यामध्ये एक सरकार असतं व त्या ठिकाणच्या सर्व गोष्टी हे त्या ठिकाणचं सरकार बघत असतं. परंतु केंद्रशासित प्रदेशात असं न होता त्या ठिकाणी केंद्रामध्ये जे सरकार असेल ते सरकार प्रत्यक्षपणे नियंत्रण ठेवतं. तर आता बघूया केंद्रशासित प्रदेशाची तरतूद. तर भारतीय राज्यघटनेत केंद्रशासित प्रदेशाची तरतूद आहे ती भाग आठ मध्ये कलम दोनशे एकोणचाळीस ते दोनशे एक्केचाळीस मध्ये करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे कलम आणि भाग लक्षामध्ये ठेवायचा आहे की केंद्रशासित प्रदेशाची तरतूद भारतीय राज्यघटनेत भाग आठ मध्ये करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपल्या एका प्रश्नाचं उत्तर असणार आहे, भाग आठ पाठांतर करून ठेवा व कलम विचारल्यास दोनशे एकोणचाळीस ते दोनशे एक्केचाळीस मध्ये केंद्रशासित प्रदेशाची काय करण्यात आलेली आहे, तर तरतूद करण्यात आलेली आहे. आता बघूया पॉईंट क्रमांक दोन. बघा, नियंत्रण राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केलेल्या शासनामार्फत. जसं की आपण पहिले केंद्रशासित प्रदेश समजून घेताना बघितलं की जो काही केंद्रशासित प्रदेश असते त्यावरती केंद्रामध्ये जे सरकार असतं त्यांचं प्रत्यक्षपणे नियंत्रण असतं. त्यानंतर पॉईंट क्रमांक तीन, एकूण केंद्रशासित प्रदेश. बघा, महत्वाचा प्रश्न आहे की एकूण केंद्रशासित प्रदेश किती भारतात, तर भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेश आहे आठ. आता ते कोणकोणते आणि केंद्रशासित प्रदेश हे आपल्याला पाठांतर असलेच पाहिजे. तर बघा, पहिला केंद्रशासित प्रदेश दिल्ली, दोन पुदुचेरी, तीन लडाख, चार जम्मू आणि काश्मीर, त्यानंतर पाच दादरा आणि नगर हवेली आणि दमन व दीव, त्यानंतर चंदीगड, त्यानंतर लक्षद्वीप, त्यानंतर अंदमान व निकोबार बेटे. आता आपल्या ह्या ठिकाणी हे लक्षामध्ये घ्यायचंय की हे आठ एकूण भारतातील केंद्रशासित प्रदेश आहे. परंतु आता इकडे लक्ष द्या तुम्ही, मी पहिले दादर आणि नगर हवेली असं का म्हणलं तर बघा, दादर आणि नगर हवेली हा वेगळा केंद्रशासित प्रदेश होता, त्यानंतर दमन व दीव हा वेगळा केंद्रशासित प्रदेश होता. परंतु दोन हजार वीस मध्ये दोन हजार वीस मध्ये हे दोन केंद्रशासित प्रदेश एकत्र करण्यात आलेले आहे. आणि आता बघा, चालू घडामोडीमध्ये देखील याचा प्रश्न येण्याची शक्यता आहे की कोणते दोन केंद्रशासित प्रदेश नुकतंच एकत्र करण्यात आलेले आहे, तर दादर आणि नगर हवेली आणि दमण दीव. त्यानंतर यांच्यामधलं अजून एक गोष्ट समजून जर आपण घ्यायची म्हणलं तर दादर आणि नगर हवेली किंवा मग दमण दीव या ठिकाणी न्यायालय आहे का, तर या दोन्ही ठिकाणी केंद्रशासित प्रदेशात न्यायालय नाही. तर यांचे जे काही न्यायालयीन कामे आहेत ते कुठे चालतात, तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या दोन केंद्रशासित प्रदेशाचे न्यायालयीन कार्य चालते, हे पण तुम्ही नोट करून ठेवा. त्यानंतर बघा, जम्मू काश्मीर अगोदर राज्य होतं, त्याचं रूपांतर आता कशामध्ये झालेलं आहे, तर केंद्रशासित प्रदेशामध्ये झालेलं आहे व त्यामधून अजून लडाख हा एक नवीन केंद्रशासित प्रदेश तयार झालेला आहे. म्हणजे एकूण असे आठ केंद्रशासित प्रदेश आपल्याकडे आहे. आता बघूया समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक चार. त्यानंतर बघा, तीनच केंद्रशासित प्रदेशात विधानसभा आहे. मग नेमकं विधानसभा म्हणजे काय, तर जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधींची एक संस्था असते, त्याला आपण विधानसभा म्हणतो. आपण पुढे विधानसभा सविस्तररित्या बघणारच आहे. तर बघा, आठ केंद्रशासित प्रदेश आहे, त्या आठ मधून तीनच केंद्रशासित प्रदेशात काय अस्तित्वात आहे, तर विधानसभा अस्तित्वात आहे. मग ते कोणते तीन केंद्रशासित प्रदेश आहे लक्षात घ्या. पहिला आहे पुदुचेरी, त्यानंतर येतो दिल्ली आणि त्यानंतरचा आहे जम्मू काश्मीर. तर आता सर्वप्रथम समजून घेऊ पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाबद्दल. बघा, लक्षामध्ये ठेवायचं आहे कलम दोनशे एकोणचाळीस ए. कलम दोनशे एकोणचाळीस ए का महत्वाचा आहे, तर कलम दोनशे एकोणचाळीस ए नुसार पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशात मंत्रिमंडळ व विधानसभा स्थापन करण्याचा अधिकार हा पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाला मिळाला आहे. त्यानंतर जर घटना दुरुस्ती आपण बघितली तर चौदावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे बासष्ट आहे. हे आपल्याला ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशात कलम दोनशे एकोणचाळीस ए नुसार या केंद्रशासित प्रदेशाला मंत्रिमंडळ व विधानसभा स्थापन करण्याचा काय अधिकार मिळाला आहे. चौदावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे बासष्ट. तर विधानसभा सदस्य किती आहेत मग पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशाचे, तर एकूण तीस सदस्य आहेत. व लोकसभा सदस्य किती आहेत, तर एक लोकसभा सदस्य आहे. तर अशा प्रकारे पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा अस्तित्वात आहे, त्याची आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी बघितली आहे. आता आपण बघूया दुसरा केंद्रशासित प्रदेश ज्यामध्ये विधानसभा आहे, तर तो म्हणजे दिल्ली. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला कलम दोनशे एकोणचाळीस ए ए या कलमांतर्गत दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला मंत्रिमंडळ व विधानसभा स्थापन करण्याचा अधिकार मिळाला आहे. जर घटना दुरुस्ती आपण बघितली तर एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे एक्क्याण्णव. त्यानंतर आपण बघू विधानसभेचे एकूण सदस्य किती आहेत दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे, तर एकूण सत्तर व लोकसभा सदस्य जर आपण बघितले तर सात. त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा, दिल्लीचा घटनात्मक प्रमुख कोण असतो, तर लेफ्टनंट गव्हर्नर हा असतो. हे आपल्याला ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता सध्याला आपण पुदुचेरी व दिल्ली या दोन केंद्रशासित प्रदेशाची माहिती बघितली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं पुदुचेरीमध्ये तर कलम दोनशे एकोणचाळीस ए, जर आपण दिल्लीमध्ये बघितलं तर कलम दोनशे एकोणचाळीस ए ए.
त्यानंतर बघा घटना दुरुस्ती जर आपण बघितली पुदुचेरीमध्ये तर बघा चौदावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे बासष्ट, दिल्लीमध्ये जर बघितली तर एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे एक्क्याण्णव. पुदुचेरीमध्ये विधानसभा सदस्य जर आपण बघितले तर ते आहे तीस, दिल्लीमधील सदस्य जर आपण विधानसभेचे बघितले तर ते आहे सत्तर. पुदुचेरीमधील लोकसभा सदस्य एक आणि दिल्लीमधील लोकसभा सदस्यांची संख्या आहे सात. त्यानंतर लेफ्टनंट गव्हर्नर लक्षामध्ये ठेवायचं आहे जो की दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचा घटनात्मक प्रमुख असतो. आता आपण समजून घेणार आहे पुढच्या स्लाइडमध्ये जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये जी विधानसभा अस्तित्वात आहे आणि त्यानंतर जम्मू काश्मीरचे काही विशेष माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर जम्मू काश्मीर हा असा तिसरा केंद्रशासित प्रदेश आहे की ज्यामध्ये विधानसभा आहे. पहिला आपण बघितला पुदुचेरी, दुसरा दिल्ली व तिसरा जम्मू काश्मीर. आता जम्मू काश्मीर बद्दल आपण काही गोष्टी या ठिकाणी समजून घेऊ. बघा पहिला पॉईंट यामधला असा राहील की भाग एकवीस मधील कलम तीनशे सत्तर नुसार राज्याचा दर्जा. बघा आपण पहिले जेव्हा तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला माहित असेल की कलम तीनशे सत्तर कशाच्या संबंधित आहे, तर जम्मू काश्मीर विशेष दर्जा असं आपल्या तोंडामध्ये येत होतं किंवा आपण असं आपण पाठांतर करून ठेवलेलं होतं. तर हे येत होतं भाग एकवीस मध्ये जो तीनशे सत्तर कलम होता त्यानुसार राज्याचा दर्जा किंवा मग विशेष दर्जा हा जम्मू काश्मीरला देण्यात आला होता. परंतु अधिनियम बघा दोन हजार एकोणावीस नुसार, पॉईंट क्रमांक दोन कडे लक्ष द्या, अधिनियम दोन हजार एकोणावीस नुसार कलम तीनशे सत्तर या ठिकाणी काय करण्यात आलेला आहे, रद्द करण्यात आलेला आहे. आणि हा कलम रद्द करण्यात आला याचा अर्थ असा झाला की जम्मू आणि काश्मीर याचं रूपांतर केंद्रशासित प्रदेशात झालं. यामुळे या ठिकाणी ही गोष्ट लक्षामध्ये घ्यायची की सर्वप्रथम भाग राज्यघटनेतील भाग एकवीस मधील तीनशे सत्तर नुसार जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा किंवा मग विशेष दर्जा प्राप्त होता. परंतु अधिनियम दोन हजार एकोणावीस नुसार तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आली आणि तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आली म्हणजेच जम्मू काश्मीरचं रूपांतर हे केंद्रशासित प्रदेशात झालं आहे. पॉईंट क्रमांक तीन, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला घटना स्वीकारण्यात आली, परंतु जम्मू काश्मीरमध्ये सतरा नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन ला स्वीकृत करण्यात आली. काही अंतर्गत कारणांमुळे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला जम्मू काश्मीरमध्ये राज्यघटना स्वीकारण्यात आली नाही. नंतर म्हणजे सतरा नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन ला राज्यघटना स्वीकार करण्यात आली. बघूया समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक चार महत्वाचा. जम्मू काश्मीर विधानसभा विधानसभा सदस्य किती आहेत तर एकशे सात ते एकशे चौदा. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा सदस्य किती आहेत तर पाच व राज्यसभा सदस्य किती आहेत तर चार. या गोष्टी जम्मू काश्मीर संबंधित आपल्याला लक्षामध्ये ठेवायच्या आहे. आता आपण केंद्रशासित प्रदेश समजून घेतले आहेत. त्यानंतर एकूण केंद्रशासित प्रदेश आहेत आठ, त्यापैकी तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा आहेत, त्यांची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघितली आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत आणीबाणी.
मग आणीबाणी म्हणजे नेमकं काय? तर देशात किंवा राज्यात असामान्य परिस्थिती निर्माण झाली तर त्या परिस्थितीला नियंत्रण करण्यासाठी केंद्र सरकारला काही विशेष अधिकार देणारी व्यवस्था म्हणजेच आणीबाणी. तर भारतात एकूण तीन प्रकारची आणीबाणी आहेत. त्यामधली पहिली म्हणजेच राष्ट्रीय आणीबाणी, दुसरी म्हणजे राष्ट्रपती राजवट किंवा त्याला राज्य आणीबाणी असं देखील म्हटलं जातं व तिसरी आर्थिक आणीबाणी. तर सविस्तर माहिती समजून घ्या. सर्वप्रथम पहिली आणीबाणी बघूया, राष्ट्रीय आणीबाणी. राष्ट्रीय आणीबाणी कलम तीनशे बावन्न अंतर्गत येते. परीक्षेत वारंवार हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की तीनशे बावन्न कलम कशाशी संबंधित आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणी पाहिजे. या ठिकाणी एक मुद्दा क्लिअर झालाय की राष्ट्रीय आणीबाणीचा जो कलम आहे तो आहे तीनशे बावन्न. पॉईंट क्रमांक बघूया दोन, लागू करण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना आहे. राष्ट्रपती लागू करतात पण पंतप्रधानांच्या सल्ल्यानेच लागू करतात प्रत्येक वेळी, ठीक आहे. त्यानंतर पॉईंट क्रमांक तीन, आणीबाणी लागू करताना एका महिन्याच्या आत संसदेतील दोन्ही सभागृहांची मान्यता घ्यावी लागते, लोकसभा राज्यसभा. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे अठ्याहत्तर नुसार. आता सर्वप्रथम आपण एक गोष्ट या ठिकाणी समजून घेऊ की राष्ट्रीय आणीबाणी लागू का करतात. बघा, युद्धाच्या वेळी किंवा मग अंतर्गत बंडखोरी ज्याला आपण म्हणू, किंवा जर परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर त्यावेळी राष्ट्रीय आणीबाणी राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्याने लागू करतात कलम तीनशे बावन्न अंतर्गत. इथपर्यंत क्लिअर झाले. त्यानंतर बघा, आणीबाणी लागू करताना एका महिन्याच्या आत संसदेतील दोन्ही सभागृह, दोन्ही सभागृह म्हणजे लोकसभा व राज्यसभा यांची मान्यता घ्यावी लागते चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे अठ्याहत्तर नुसार. आता ती मान्यता का घ्यावी लागते समोरच्या पॉईंट मध्ये बघूया. बघा, दोन्ही सभागृहातील म्हणजे लोकसभा राज्यसभा दोन्ही सभागृहातील दोनास तीन बहुमतांनी सदस्यांनी आणीबाणीस मान्यता दिल्यास, जर मान्यता दिली दोनास तीन सदस्यांनी तर आणीबाणी सहा महिन्यापर्यंत लागू राहते. यासाठी मान्यता घेणं महत्वाचं आहे. आता बघूया राष्ट्रपती राजवट किंवा मग ज्याला राज्य आणीबाणी असं देखील म्हणलं जातं. बघा, कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत राज्य आणीबाणी किंवा मग राष्ट्रपती राजवट लागू करण्यात येते. मग नेमकं राष्ट्रपती राजवट किंवा राज्य आणीबाणी काय असतं? तर बघा, जेव्हा एखाद्या राज्यामध्ये जे राज्य सरकार असतं तर त्या ठिकाणी ते संविधानानुसार काम करत नसेल किंवा मग ज्याला आपण म्हणू संविधानिक संकट ज्या राज्यामध्ये निर्माण होतं किंवा मग कायद्याच्या चौकटीत तेथील राज्य सरकार जर काम करू शकत नसेल तर तेथील राज्यपाल राष्ट्रपतींना शिफारस करतो व राष्ट्रपती त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट किंवा मग राज्य आणीबाणी लागू करतात कलम तीनशे छप्पन्न अंतर्गत. ज्या राज्यात राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट किंवा राज्य आणीबाणी लागू करतात त्या राज्यावरती नियंत्रण व त्या राज्याचा सर्व कारभार हे राष्ट्रपती स्वतः बघतात. यानंतर बघूया तिसरी आणीबाणी म्हणजेच आर्थिक आणीबाणी. कलम तीनशे साठ नुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते. मग आर्थिक आणीबाणी म्हणजे नेमकं काय? जर तेव्हा देशावरती आर्थिक संकट येतं त्यावेळी आर्थिक आणीबाणी लागू करतात. परंतु भारतामध्ये आतापर्यंत एकदाही आर्थिक आणीबाणी लागू झाली नाही. विद्यार्थी मित्रांनो, पेपरला या तिन्ही आणीबाणींचे कलम विचारण्यात आलेले आहे. तीनशे बावन्न कलम कशाशी संबंधित आहे? तर तीनशे बावन्न कलम हा राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. तीनशे छप्पन कलम कशाशी संबंधित आहे? तर राष्ट्रपती राजवट किंवा आपण त्याला राज्य आणीबाणी देखील म्हणू शकतो. तीनशे साठ कलम कशाशी संबंधित आहे? तर आर्थिक आणीबाणी. आता आपण बघूया काही महत्वाचे प्रश्न. या मुद्द्यांना तुम्ही महत्वाचे सहा प्रश्न देखील म्हणू शकतात. आता बघूया पहिला प्रश्न. बघा, पहिली राष्ट्रीय आणीबाणी या संदर्भात आपल्याला पेपरला वारंवार प्रश्न बघायला मिळालेला आहे. बघा, पहिली राष्ट्रीय आणीबाणी कधी लागू लागू झाली? तर ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्ट मध्ये. ठीक आहे, या ठिकाणी इसवी सन लक्षात ठेवायचं आहे की एकोणावीसशे बासष्ट मध्ये. त्यानंतर कोणत्या कारणामुळे ही राष्ट्रीय आणीबाणी लावण्यात आली होती? तर बघा, चीन युद्धामुळे पहिली राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती. व यावेळी देशाचे पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे जेव्हा पहिली राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली त्यावेळी पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते. मग या ठिकाणी आपल्या लक्षात ठेवायचे, पहिली राष्ट्रीय आणीबाणी कधी लागली? ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्ट, कारण चीन युद्धामुळे व पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. आता या ठिकाणी गोंधळ टाकणारा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, नीट लक्ष द्या. बघा, एकोणावीसशे पासष्ट ची आणीबाणी, या ठिकाणी मी काय लिहिलेलं आहे? एकोणावीसशे पासष्ट ची आणीबाणी. एकोणावीसशे पासष्ट ला राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाली नव्हती. आता काय झालं होतं ते नीट समजून घेऊ. बघा, एकोणावीसशे पासष्ट ला नेमकं काय घडलंय? पाकिस्तान सोबत युद्ध झालं होतं भारताचं. एकोणावीसशे पासष्ट ला पाकिस्तान सोबत युद्ध झालं होतं. त्यावेळी पंतप्रधान कोण होते? तर लाल बहादूर शास्त्री होते. लाल बहादूर शास्त्री हे पंतप्रधान होते. व या ठिकाणी लक्षात ठेवायचे, एकोणावीसशे बासष्ट ला जी पहिली राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली होती, एकोणावीसशे पासष्ट मध्ये देखील तीच राष्ट्रीय आणीबाणी लागू होती. त्यामुळे एकोणावीसशे पासष्ट मध्ये नवीन आणीबाणी लागू करण्यात आली नव्हती. तर मग दुसरी राष्ट्रीय आणीबाणी कधी लागू करण्यात आली? तर इकडे लक्ष द्या. बघा, तिसरा प्रश्न आपला आला, दुसरी राष्ट्रीय आणीबाणी. तर बघा, कधी लागू करण्यात आली होती? डिसेंबर एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये. एकोणावीसशे पासष्ट मध्ये लागू करण्यात आली होती का दुसरी राष्ट्रीय आणीबाणी? नाही. तर दुसरी राष्ट्रीय आणीबाणी कधी लागू करण्यात आली होती? तर एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये. काय कारण होतं? तर पाकिस्तानच्या आक्रमणाच्या वेळी ही आणीबाणी लागू करण्यात आली होती. ठीक आहे. अहो, याच वेळी आपल्याला माहिती आहे बांगलादेशची काय झाली होती? तर निर्मिती करण्यात आली होती एकोणावीसशे एकाहत्तर पाकिस्तान भारतीय या युद्धामध्ये. ठीक आहे. तर यावेळी पंतप्रधान कोण होते? इंदिरा गांधी. हे आपल्याला ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे. आता बघूया प्रश्न क्रमांक चार, सर्वप्रथम राष्ट्रपती राजवट. सर्वात पहिल्यांदा भारत देशामध्ये राष्ट्रपती राजवट किंवा मग राज्य आणीबाणी कुठे लागू झाली आणि कधी ते बघा.
एकोणावीसशे एकावन्न मध्ये सर्वप्रथम राष्ट्रपती राजवट किंवा त्याला आपण राज्य आणीबाणी म्हणून लागू करण्यात आली होती व कोणत्या ठिकाणी तर पंजाबमध्ये लागू करण्यात आली होती. बघा, एकोणावीसशे एकावन्न मध्ये पंजाब पंजाबमध्ये Patiala and East Punjab State Union यांनी एकत्र हे सर्व एकत्र करून एक नवीन राज्य तयार करण्यात आलं होतं व ते नवीन राज्य तयार करण्यात आल्यामुळे पक्षांमध्ये मतभेद निर्माण झाले. पक्षांमध्ये मतभेद निर्माण झाल्यानंतर राज्य जे काही राज्य सरकार होतं ते राज्य सरकार राज्य सुरळीतपणे चालवू शकलं नाही व तेथील राज्यपालांनी राष्ट्रपतींना शिफारस करून एकोणावीसशे एकावन्न मध्ये काय केलं तर पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. म्हणजे नवीन राज्य निर्माण करण्यात आलं होतं Patiala and East Punjab State Union, ते देखील एकोणावीसशे छप्पन ला पंजाब या राज्यामध्ये विलीन करण्यात आलं. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचंय की सर्वप्रथम राष्ट्रपती राजवट कुठे लागू झाली तर पंजाबमध्ये आणि कधी लागू झाली तर एकोणावीसशे एकावन्न मध्ये. समोरचा प्रश्न बघा, सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट कुठे लागू झालेली आहे तर केरळमध्ये व उत्तर प्रदेशमध्ये लागू झालेली आहे नऊ नऊ वेळा. या ठिकाणी महत्वाचं आहे आपल्यासाठी की देशामध्ये सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेले राज्य कोणते तर केरळ व उत्तर प्रदेश. नऊ नऊ वेळा या ठिकाणी काय झालेली आहे तर राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. बघूया समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील राष्ट्रपती राजवट. महाराष्ट्रामध्ये एकूण तीन वेळा राष्ट्रपती राजवट काय झालेली आहे लागू झालेली आहे. हा आकडा या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण किती वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे तर तीन वेळा. मग कधी कधी तर बघा एकोणावीसशे ऐंशी, त्यानंतर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस जेव्हा भाजप आणि शिवसेनामध्ये मतभेद झाले त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांनी महाविकास आघाडी म्हणून बहुमत सिद्ध करून उद्धव ठाकरे आपले मुख्यमंत्री झाले होते. राज्यघटनेच्या पुढील भागामध्ये म्हणजेच भारतीय राज्यघटना भाग सात मध्ये संघ लोकसेवा आयोग म्हणजेच युपीएससी, त्यानंतर केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण व त्यानंतर निवडणूक आयोग. भारतीय राज्यघटना भाग सात मध्ये या सर्व गोष्टी तुम्हाला समजून सांगण्यात येणार आहे. त्यामुळे अशाच महत्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.